नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपला आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. आजची व्हिडिओ आहे आज कोंडेश्वरची, कारण की आज आपण चाललेलो आहे कोंडेश्वरला. श्री क्षेत्र कोंडेश्वरमध्ये आपण शंकर भगवानचं दर्शन घेण्यासाठी चाललेलो आहे. तर मग व्हिडिओ कंटिन्यू करा तुम्ही. आतापर्यंत आहे ना आपण तीन ते चार वेळा आलो कोंडेश्वरला. कशासाठी? खास व्हिडिओ करण्यासाठी. पण जेवढ्या वेळेला आलो आहे ना त्यावेळी व्हिडिओ करायला आपल्याला भेटली नाही. व्हिडिओ करतोय पण व्हिडिओ ते कसं होतं, व्हिडिओ बरोबर होत नाही किंवा कसं असतो, कधी वारा वादळ पाऊस असतो, कधी कधी तिथे प्रोग्राम असतात, काय ना काय रिझननी व्हिडिओ करायला भेटत नाही ना. आज जशी व्हिडिओ केले, जशी पण केले ते आज अपलोड करणारच आहे, त्यामुळे व्हिडिओ नक्की बघा. आपण ना आता कोंडेश्वरच्या अलीकडे थांबलेलो, एक ते बंधारा आहे, त्या बंधारा तुम्हाला दाखवतो पाण्याचा. किती भारी पॉईंट आहे इथला, मस्त बघायला भेटेल बघा तुम्हाला. आता बघू शकता बंधारा, भारी पॉईंट आहे इथं. तो कपडे धुवायला आले वाटते लोक इथं. रस्ता मला वाटत नाही इकडनं रस्ता आहे, रस्ता तिकडनं वाटतंय, तिकडे खाली जावं लागेल. बघा श्री क्षेत्र कोंडेश्वर देवस्थान भारी, पण इकडचा व्ह्यू एकदम छान आहे. शेवटपर्यंत बघा. डॅम डॅम आहे पूर्ण, डॅमचं पाणी इकडनं उतरतं खाली. आपल्या इकडनं असंच जायचं, इकडनं राऊंड मारून जायचे पूर्ण. तर तुम्हाला समोरून दाखवतो आता परत इकडनं हा व्ह्यू. ते बघा आता समोरून आलो आपण, बघू शकतो समोरून कसं किती भारी व्ह्यू दिसतो आहे एकदम. पाऊस जास्त आहे आता, अलाउड करत नाही पब्लिक सध्या, पब्लिकला इथे पोलीस, त्यामुळे पण पब्लिक दिसत नाही इथे आंघोळी धुण्यासाठी, पण इथं पब्लिक भरपूर असते, कारण की हा व्ह्यूच भारी एकदम, बघायला एकदम छान वाटतो. कारण इथे थोडं पाणी आहे इथे जास्त इथे, पण भारी एक नंबर बघू शकता, मजा वाटते एकदम व्ह्यू बघायला. लांबच लांब बघा ना मस्त. चला इथे तर बघून झालेलं आहे आता आपलं. आता आपण वरती मंदिराकडे जाऊ, पण परत एकदा जाताना परत एकदा तुम्हाला दाखवतो. बघा हा सेल्फी पॉईंट आहे पूर्ण, एक नंबर सेल्फी येतो तिथं, बघू शकता तुम्ही.
तुम्ही बघू शकता माझ्या मागे कोंडेश्वरचं मंदिर आहे. आपल्याला तिथेच जायचं, आपल्याला पूर्ण असं राऊंड मारून जायचं आपल्याला. आणि जे बोललो तुम्हाला कोंडेश्वरचं, ते हेच ते बंधारा आहे इथे कोंडेश्वरचं. हे बघा मंदिर आहे, इथे मंदिर आहे, मंदिरावरती जायचं आपल्याला. आणि इथे बाजूला समाधी आहे, या ब्रिजवरनं आपल्याला समाधीजवळ जायचे. तर चला जाऊ तिकडे आपण आता. आपण ना आता समाधीच्या बाहेर आहेत, आपल्या समाधीकडे जातो आपण. तुम्हाला दाखवतो मी आता समाधीकडे चाललो आपण. तर बघा हा रोड जातो पूर्ण समाधीकडे. फिशिंग चालू आहे इथे. जाऊ आपण आस्ते आस्ते. बघा मासा पकडलेला इथे, बघू शकता, जिवंत आहे तो, बारीक मासा आहे. ही मुलगी बघा, ही मासे पकडते. आणि ही मुलगी कोण आहे माहिती आहे का तुम्हाला? ही उड्या मारते ना तिथे डॅमवरती वरना, तीच आहे. ए ताई तू तीच आहे ना? व्हायरल झाली होती ती भरपूर, तीच आहे ती. मासे पकडते बघा, विहीर वगैरे. आपण पहिले समाधीकडे जाऊ, बघू शकता समाधीकडे जाऊ. मंदिर दाखवतो पण तुम्हाला. समाधी जायचं परत एकदा. वरनं दाखवलं होतं, आता खालनं दाखवतो. आपण चाललोय समाधीकडे. तिकडे भरपूर गर्दी आहे, त्यामुळे आपल्याला पहिले समाधीचं दर्शन घेऊ, त्यानंतर मग पुढे जाऊ. काही हरकत नाही, आपल्याला दर्शन घ्यायचं आहे तर घेऊ. ओके, समोर बघू शकता समाधी इथे. बघितलं ना, श्री क्षेत्र कोंडेश्वर देवस्थान, बाबांची समाधी. चला आपण आतमध्ये जातो, तुम्हाला आतमध्ये दाखवतो समाधी मी. ही समाधी इथे माला वगैरे ठेवलेली आहे, तानपेटी वगैरे हा इथे मस्त आहे. म्हणजे बघा चार साईडून रेलिंग लावलेली आहे समाधीच्या.
आपल्याला जायचे आता तिकडे बाहेर, आता मंदिरावरती, मेन मंदिराकडे. चला आता आपण डायरेक्ट समाधीवर दर्शन घेतलेलं आहे, आपण डायरेक्ट आता मंदिरामध्ये जाऊ, तिकडे मंदिराकडे जाऊ आपण आता. मंदिराच्या बाहेरच ना आपण आलो ना तर काही आवश्यक वस्तू इथं भेटतात आपल्याला बघायला. तसं छोटे छोटे स्टॉल आहेत आणि त्यावरती बघू शकता तुम्ही इथे पूजेचं सामान वगैरे ठेवलेलं आहे, नारळ वगैरे, हार सर्व गोष्टी ठेवलेल्या आहेत. दोन्ही साईडला तुम्ही बघू शकता मंदिराच्या भरपूर सारे स्टॉल आहेत इथे छोटे छोटे. हे बघा हार नारळ वगैरे ठेवलेले आहेत तिथे, बेलफल वगैरे आहे. हे मंदिराच्या बाहेरच आहे. तुम्हाला दाखवतो बघा, मंदिराला लागूनच वॉटरफॉल आहे मंदिराच्या बाहेरच. बघू शकता पोरं आले तिथं मजा करतात. मंदिराच्या बाहेरच आहे म्हणजे तर रिक्स वगैरे काय नाही, पण असं वरती जाऊ नका, त्या कोणाच्या स्थानिक लोकांच्या हातातून मार वगैरे खाणार, विचार करा त्या गोष्टीचा. बघू शकता किती भारी परिसर इथं, शांत वातावरण आहे. बघू शकता इथं पूर्ण ना गावठी भाजीपाला भेटतोय, स्थानिक लोकांच्या माध्यमातून गावठी पूर्ण भाजीपाला वगैरे इथे भेटतोय. मंदिराला लागूनच इथं कोणाला पाहिजे असेल तर बघू शकता तुम्ही, इथं पूर्ण गावठी भेटेल तुम्हाला. चला आपण आता आलेलो आहे इथेच, कुठे जातो इथं समोर बघा मंदिराच्या समोर आलेलो आपण. चप्पल काढू आपण पुढे. इथंच निघू. मंदिराच्या बाजूलाच बघा शेडमध्ये तुम्हाला बघायला भेटेल पाण्याचा प्रवाह. बघू शकता नदी, नदीला असं बाकडे वगैरे लावलं, शेड लावलंय, म्हणजे कसं एकदम भारी वाटतं इथं बसायला, शांत वातावरण एकदम. आणि या इकडनंच तुमचा आहे वॉटरफॉल पण दिसतो बघा तुम्हाला. वॉटरफॉलच्या बाजूला एक मंदिर वगैरे आहे, आतमध्ये तिकडे एक दुसरं मंदिर आहे, ते पुढून दाखवतो तुम्हाला. दोन मंदिर आहेत त्या प्रकारे पुढे जातो आपण. चला आता पुढे दाखवतो तुम्हाला. आता मंदिरामध्ये जाऊ आपण, आस्ते आस्ते पुढे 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 जाण्याचा प्रयत्न करू. ओके, हे बघ आपण आलेले पुढे पुढे पुढे. मंदिराच्या बाहेर आपल्याला येत ना एक शंकराची पिंडी बघायला भेटते आपल्याला. बघू शकता मंदिराच्या बाहेर शंकराची पिंडी आहे, दर्शन घेऊ आपण. पिंडीला लागूनच तिथं नंदी महाराज आहेत.
नंदी महाराजांचं दर्शन भेटतो आपल्याला. नंदी महाराजांचं दर्शन घेऊन आपण सरळ मंदिरामध्ये जातो, मेन मंदिरामध्ये. हे मेन मंदिर आहे कोंडेश्वरचं. बघा मेन मंदिर आहे. मंदिरा बाजूने पाणी जातोय, लांबून दाखवलं जरा जवळून दाखवलं म्हणजे मागे. ते बंद केलेलं आहे कारण की पोरं आता येतात, मजा मस्ती करतात, त्यामुळे बंद करून ठेवलेलं आहे. कारण की मग भरपूर लोक इथे मरतात वगैरे इथे, त्यामुळे बंद करून ठेवलेलं आहे. मंदिरामध्ये जाऊ आपण आतमध्ये. आता मंदिरामध्ये प्रवेश केला ना तुम्हाला उजव्या हातालाच बघा इथे सर्व देवी देवता लावलेले सर्व एका रांगेमध्ये. सर्व देवी देवता दिसतात तुम्हाला बघायला. आणि तिथेच कोंडेश्वर महाराजांची समाधी पण तिथे भेटते बघायला. समाधी मंदिर बघू शकता तुम्ही, मंदिर किती मोठं आहे, भरपूर मोठं मंदिर आहे. आणि महत्वाची गोष्ट म्हणजे दाखवतो तुम्हाला मंदिर बघायला, पूर्ण दगडामध्ये कोरलेलं आहे, पूर्ण पूर्ण कातल आहे. हा कातलमध्ये कोरून मंदिर हे केलेलं आहे. आणि इकडे बघू शकता वॉटरफॉल आहे. हे दोन पाण्याचे कुंड आहेत, कुंडाला लागूनच मंदिर आहे दोन. मंदिर इकडून दिसत नाही तुम्हाला, साईडून दाखवतो. हे बघा सेम तसंच इकडे पण बघायला भेटतं आपल्याला. एक झालं बघू शकता पाण्यामध्ये मंदिर आहे. मंदिरामध्ये मूर्ती कसली आहे काय लांबून एवढं क्लिअर दिसत नाही, कारण की पाणी पण आहे, त्यामुळे तिकडे जायला अलाउड पण नाही. पण बघू शकता मूर्ती. बाजूची मूर्ती दाखवतो अजून एक मूर्ती आहे बघा. हे बाजूला आहे ना दुसरी मूर्ती आहे, ते पण दुसरं मंदिर आहे पाण्यामध्ये. टोटल कुंड आहेत, दोन कुंडांमध्ये दोन मंदिर आहेत आणि दोन्ही साईडून असा वॉटरफॉल भेटतो तुम्हाला बघायला. भारी वॉटरफॉल आहे. कोणाला आता अलाउड करत नाही, नाही तर मग भरपूर लोक इथे पाण्यामध्ये मजा करायला येतात. तर बंद केलं सध्या पोलीस आहे, थोडंसं चालूच होईल नक्कीच.
बघा डमरू येते, डमरू. तर चला आपण ना आता गाभाऱ्यामध्ये जाऊ. गावा गाभाऱ्यामध्ये प्रवेश करून दर्शन घेऊ आपण. नंदी महाराज लागतात पहिले गाभाऱ्यामध्ये प्रवेश घेताना. तिथं सरळ आपण आतमध्ये जातो. बघू शकता हे पूर्ण गाभाऱ्यामध्ये बघू शकता कशा प्रकारे गाभाऱ्यामध्ये पूर्ण शंकर भगवानाची पिंड आहे, नाग आहे, मस्त आहे एकदम. आपण गाभाऱ्यामध्ये जाऊ आतमध्ये आता. कोण नसल्यामुळे आपल्याला व्यवस्थित पूर्ण व्हिडिओ बनवायला भेटले. आता मागे देवी आहे आणि बाजूला गणपती बाप्पा आहे. अशा प्रकारे पूर्ण गाभाऱ्यामध्ये आपल्याला दर्शन होतं. चला आपलं दर्शन तर झालेलं आहे. दर्शन झालेलं आहे. आपण व्हिडिओचा शेवट आता इथंच करतोय. व्हिडिओ कशी वाटली ते का आपल्याला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलला नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. चला भेटू, बाय बाय.